नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलो आहे जनावरांचा चारा कापण्यासाठी. माझा मुलगा हर्ष हा मला चारा कापून देत नाही, त्यामुळं आम्ही त्याला असं बसवलंय. तो मोबाईल मागतोय मला. फक्त एवढं फक्त मका कापून ठेवली आम्ही. बघू शकता तुम्ही किती चारा लागतो जनावरांना. एवढे ओझे कापून ठेवले. तर यासोबत अजून हत्ती गवत, कडवळ, ऊस हे पण आणायचे. आमच्या कोंबड्या पण खाताय असा पाला कापल्या तर. हे बघा, आता गायांच्या धारा काढायचं काम चालू आहे आणि आता वाजले सा संध्याकाळचे साडेसहा. तर आमची मित्रांनो, आमची एक गाय ही सोळा सतरा म्हणजे दोन्ही टायमाचं मिळून सोळा सतरा लिटर दूध देते. शेतकऱ्याला असं ताजं ताजं दूध प्यायला, चहा प्यायला भेटतो, पण त्यामागचे कष्ट पण खूप आहे. हे आमच्याकडे जर्शी गाय आहेत अशा. ही एक, ही एक दोन आहे, ही दुसरी. त्याची धार काढायला चालू आहे. एक आहे. ही आमची कडबा कुट्टी. घरी जर गाय असतील तर कडबा कुट्टीची गरज ही लागतेच. म्हणजे काय होतं, आपला चारा पण वाया जात नाही आणि गाया पण व्यवस्थितरित्या खातात ते, त्यांना घास चावायला पण सोपा जातो. ह्या मशीनची प्राइस किती हो? मशीन आम्ही दोन हजार सोळाला बत्तीस हजार रुपयाची घेतली होती. सॉरी, दोन हजार एकोणावीसमध्ये घेतली होती. चारा कापून टाकला का कोंबड्यांना दमच नाही पडत, आल्याच लगे खायला. मी घेतली बघ. बघा मित्रांनो आपली कुट्टी.